बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीत नुकसान झालेल्या राज्यातील एक लाख चोवीस हजार सातशे पंधरा बाधित शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून सुमारे एकोणसत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. या नैसर्गिक आपत्तीत सुमारे अडुसष्ट हजार नऊशे सव्वीस हेक्टर क्षेत्र बाधित झालंय. बाधित शेतकऱ्यांना मदतीसाठी शुक्रवारी राज्य शासनाच्या महसूल विभागाकडून हा निर्णय घेण्यात आलाय.
राज्यातील नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि कोकण परिसरातील शेतकऱ्यांना जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीचा फटका सहन करावा लागला. अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना राज्य शासनानं मदतीचा हात दिलाय. राज्यातील या पाच विभागीय आयुक्तालय क्षेत्रात एकूण बारा हजार नऊशे नव्याण्णव पूर्णांक सत्याऐंशी इतकं हेक्टर बाधित झालं असून पस्तीस हजार चारशे अठ्ठावन्न बाधित शेतकऱ्यांचा समावेश आहे. या विभागासाठी तेवीस कोटी बहात्तर लाख त्र्याण्णव हजार इतका निधी शासनानं मंजूर केलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार सहाशे हेक्टर क्षेत्र बाधित झालं असून बाधित शेतकऱ्यांची संख्या पाच हजार अकरा आहे. त्यांना तीनशे त्रेपन्न कोटी साठ लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. नाशिक विभागात दोन हजार दोनशे सत्याऐंशी हेक्टर क्षेत्र बाधित झालं असून तीन हजार सातशे छत्तीस शेतकरी बाधित झालेत. नाशिकला सहाशे एक्क्याण्णव कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. पुणे विभागात एक हजार एकशे सोळा पूर्णांक एक्क्याऐंशी हेक्टर क्षेत्र बाधित झालं असून चार हजार अठ्ठेचाळीस शेतकरी बाधित झाले आहेत. पुण्यासाठी तीनशे त्रेपन्न कोटी साठ लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. एकूणच अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात देऊ केल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय.